दादर सावंतवाडी तुतारी एक्सप्रेसला भरपूर गर्दी आहे, बेफाट गर्दी आहे, बघू शकता.
दादर टर्मिनस प्लॅटफॉर्म क्रमांक अकरा आलेली गाडी one one zero zero three down Dadar Express via वर आलेली गाडी one one zero zero three down Dadar Sawantwadi Express via Ratnagiri Kankavli.
माझा नंबर चौसष्टवा आहे. बघू आपल्याला बसायला भेटते काय. अकरा नंबरवर तुतारी गाडी लागते, Dadar Sawantwadi तुतारी Express. तर पाठीमागे पण बघू शकता किती मोठी भन्नाट अशी लाईन आहे. दादरवरून गाडी बारा पाचला सुटते दादर सावंतवाडी तुतारी एक्सप्रेस. प्रत्येकाला रांगेमध्ये सोडलं जातं. पोलीस बघा वरती बसायला भेटलं दादा मुले. दादा तुमचे खूप खूप धन्यवाद मानतो. मधला प्रवास काय शूट करायला जमलं नाही. चला आताच आपण सावर्ड्याला उतरलोय, पाच चाळीस झाले आणि खूप गर्दी होती जबरदस्त. चला जाऊन बघूया एस टी लागले काही वीरबंदरला जाणारी आणि आबलोली लागते. तर वीरबंदर पकडायचे आणि जायचं आपल्याला शिरोंबेमध्ये, ती बरी पडते. नाहीतर मग वडाप निघाला तर चाळीस रुपये वाडपर्यंत. तर चला झटपट पकडूया लालपरी. मस्त फ्रेश वगैरे झालो, तोंड वगैरे धुतलं आता. एस टी पकडण्यासाठी लाईनीमध्ये उभं राहिलेत. तिकडे ती आबलोलीची लाईन आहे आणि इकडे ती वीरबंदरची लाईन आहे. अशा दोन लाईनी केल्या आहेत. आणि हे आहे सावर्डे रेल्वे स्टेशन. आणि आबलोली एस टीचं आगमन झालं आहे. पहिल्यांदा आबलोली एस टी आली, नंतर मग येईल वीरबंदर. लवकर आले आबलोली एस टी. तर इकडे ती लाईन आहे आबलोली एस टीची. मस्त दुर्वा हिरवा हिरवा झाला पाऊस पडल्यावरती. आबलोली एस टी आली, आत्ताच आले आबलोली एस टी. वाजलेत किती? सहा वाजले. नाही आबलोली. चला आपली आता गाडी आले वीरबंदर. इकडे लागले हे आबलोली लागले. आता ही बाकीचे आहेत नाही, वीरबंदरचे आहेत माणसं. हे बघा वीरबंदर, पहिले आबलोली नंतर वीरबंदर. इकडे कुठे फिरते ती लालपरी, कोकणातली लालपरी चं आगमन झालंय. आपल्याला दादा भेटलाय. वाजले किती? किती वाजता गाडी आली? आता सहा वाजले. तिचा टायमिंग होता साडेपाचचा होता, थोडी लेट आली. एस टी आपल्याला बरी पडते वीरबंदर. चला गणपती बाप्पा मोरया.
वालचं गावदेवीचं इथे मंदिर आहे. हा प्रवेशद्वार आहे.
हे तीनच दुकान उघडतात लवकर. वाजलेत किती? साडेसहा. हो, दुधाची पिशवी गेला होता दादा बघायला, अजून आले नाही. साडेसहा वाजलेत ना, सात वाजेपर्यंत येत असेल ना. मस्त स्वस्तात मस्त लालपरी.
हा हा ठीक आहे. चालेल, सुरू झालाय ना फुलायला?
पोळं बघा वरती, हे कोणतं झाड आहे हे बघा. आता वाटतात गावाल्या वहिनी आणि काय दादा. वाजलेत आता सहा वाजून पन्नास मिनिटं झालेत आणि आता आपण पोचलोय फायनली गावी. गावी आल्यावर ना फिलिंग येते ना, वेगळीच येते भारी. काय दादा, बरोबर ना?
बरोबर, स्वतःच्या घरात आलोय.
हो, जी गावाला सुख आहे ना ते मुंबईला सुख नाही. गावाकडची शुद्ध हवा, मस्त पक्ष्यांचा किलबिलाट, भारी. चला आता भाजावून झाले, आता पेरणीला सुरुवात होईल काही दिवसांनी. पाऊस वगैरे पडलाय, जमीन बघा ओली झाली. आणि आमची सान लाल परीने प्रवास करण्याला भारी, कमीत पैशात पंचवीस रुपये, सावर्डे ते शिरोंबे. आणि वडापने किती घेतात?
रिक्षा साठ रुपये आणि हे रिक्षा, इथून जर रिक्षा यायला
साठ रुपये ना? परत वाड्यातून रिक्षाचे शंभर रुपये घेतात. शंभर साठ रुपये तरी घेतात ना?
इथे शाळेवरती आलं तर जास्त आहे.
हो, ही एस टी बरी आहे.
साठ पंचवीस रुपये.
हा, सगळ्यात बेस्ट. चला मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.